हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भगीरथी पेट्रोल पंप ते साजिद पेंटर पर्यंत रस्ता कॉंक्रिटीकरणाचे कामाचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत चाळीसगाव रोड ते भगीरथी पेट्रोल पंप ते साजिद पेंटर पर्यंत रस्ता कॉंक्रिटीकरणाच्या कामाचे पंचवीस लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक गॅरेज व रहिवासींची घरे आहेत, परंतु सुमारे पन्नास वर्षापासून या भागात रस्ते नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन सुद्धा या भागातील रस्त्यांचे काम झाले नव्हते. त्यामुळे आमदार फारुख शाह यांच्याकडे रस्ता व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले. त्याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी या भागातील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला. आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरातील संपूर्ण भागाचा रस्त्यांची कामं पाहता आम्हाला अपेक्षा होती की आमच्या सुद्धा रस्त्याचे काम आमदार फारुख शाह यांच्या निधीतून होईल व त्याची पूर्तता आमदार फारुख शाह यांनी केली. त्याचा आम्हाला फार आनंद होत आहे व या कामाने प्रेरित होऊन आम्ही पुढे सुद्धा आमदार फारुख शाह यांच्या पाठीशी उभे राहू असे वचन या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांना दिले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील जे उद्योजक आहे त्यात प्रामुख्याने अफसरभाई शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, इस्राईलभाई शाह आणि या परिसरातले आमचे नगरसेवक आमिर पठाण या सर्व लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी आज या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी आज माझ्यासोबत आमचे बंधू सलीमभाई शाह, तसेच अनिशभाई शाह, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.